नमस्कार मित्रांनो, Apla Asach Asata या चॅनलमध्ये आपल्या सरचं स्वागत. आज आपण चाललोय त्रिमंदिरला, शिवापूरच्या पुढे. कुठे आहे? टोल नाक्याच्या पुढे जायचं.
टोल नाक्याच्या पुढे.
हा, टोल नाक्याच्या पुढे कात्रजला आहे आता आम्ही.
इथनं काहीतरी 20 किलोमीटर आहे.
कात्रजवरून 20 किलोमीटर आहे आणि स्वारगेटपासून तुम्ही येताल तर स्वारगेटपासून 30 किलोमीटर आहे ते. तर आता
अचानक प्लॅन केलाय भाऊनी, घरी पण नाही जाऊन दिला आम्हाला कुणाला, तसेच कपड्यांवर आणले काय दाखवा रे कपडे मग राहुल शेठ.
हा तसे झालं आम्ही. हा
यो आपले मी तर याच कपडे काम करून आले तसेच कपड्यांवर नेते आता, घरी नाही जाऊन दिले.
हा त्रिमंदिर हे भगवान शिव, भगवान विष्णू आणि भगवान महावीरांचे तिघांचे एकत्र मंदिर आहे. तर तिथे आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये.
तेच म्हणले त्याला गर्दी दाखव म्हणलं.
आज कात्रजला भरपूर गर्दी आहे, म्हणजे ह्या टायमिंगला गर्दी असते.
आज नाही या टायमिंगला गर्दी असती.
आता 7 वाजलेले आहेत आणि दोन तीन लग्न पण चालू आहेत.
7 वाजून गेले भाऊ,
आज मुहूर्त दिसतोय लग्नाचा.
अशीच गर्दी असती.
7:30 झालेले आहेत. अशीच गर्दी नेहमी असते कात्रजला. चाललोय आम्ही जुन्या बोगद्याने, गर्दी भरपूर आहे.
गर्दी गर्दी दाखव हे बघ काय
चला आता घाटात भेटू वरती.
इथं
आता आपण कात्रज घाटात आहे.
एवढा अंधार आहे का काही दिसत नाहीये.
हा, भरपूर अंधार आहे.
आता शिक निघले आम्ही गर्दीतनं बाहेर, कारण
हा, फार घाट चालू होतो तिथपासून गर्दी होती आम्हाला. ते भिलारवाडीत गर्दी संपली तर आता घाट मोकळा आहे जरा. चला भेटू आता वरती आपण
बोगद्यात भेटू डायरेक्ट.
बोगद्यात भेटू, बोगद्या. आता आपल्याला कात्रजचा जुना बोगदा चालू झालाय. आता बोगदा चालू.
मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल तुम्ही,
मागच्या आता प्रतापगडच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसला असेल कात्रजचा बोगदा जुना.
हो. किती सेकंदात क्रॉस होतो बघू आपण आता. हा. खड्ड्यात खड्ड्यात बघ ना. चला आलं.
थांबले आता आम्ही हायवेला याच्यात म्हणून. अजून मोंट्या आपला मोंट्याच म्हणतोय, राहुल आणि प्रशांत आलेला नाहीये, त्यामुळे थांबलेलो आहे आम्ही वाट बघत त्यांच्या हायवेला टच झाले आम्ही.
तिकडे नवलेलं आहे ना, हे झाले ऍक्सिडेंट झालेला.
हे काय नवलेला ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे गर्दी बघा इथं हायवेला. अख्खा जाम आहे हायवे, अख्खा जाम, अख्खा जाम हायवे.
आताच न्यूज पडली नवलेला.
आता कारण न्यूज आली याला एबीपी माझाची झाली ना,
हा, लगेच इन्स्टंट फरक पडला. अरे इथं पण ऍक्सिडेंट झालाय, घुसला बघ इकडं.
लगेच गर्दी चालू झाली यांची. हा बरोबर आहे का, इथं पण गाडी ठोकलेली दिसते. हे काय हे काय कंटेनर लॉजिस्टिकचा. ठीक आहे, बघू आता आपल्याला येताना गर्दी गावतीत काय काय माहिती आता परत. तोपर्यंत नील झालं पाहिजे सगळं.
नाही तर कोंढणपूरवरून जाऊ आपण सिंहगडनी.
हा तसंही चालेल आपल्याला.
बिबट्या बिबट्या दिसले तर काढू आपण बिबट्या, तुम्हाला दाखवू आपण ब्लॉगमध्ये.
अजून आलेच नाही, किती वेळ झाला? 5 मिनिटं झाले आम्ही थांबलो. ताण लागली. हे मॉन्टेने तसंच पुढं काय हेच नाही करून दिलं, पाणी नाही पिऊन दिलं, काय नाही. पाण्याची बॉटल घ्यायला लागल पहिले, लय ताण लागली. ठीक आहे, बघू आपण निघू आता थोड्या वेळात.
पाणी बॉटल घ्यायला थांबलो होतो आम्ही,
ते गेले पुढे.
दोघं गेले पुढे लावायला. चला आता 8 वाजले, लवकर जाऊ. 9:30ला मंदिर बंद होतं वाटतं. किती वाजले? 8 वाजले, 7:45. पोहोचलो आपण आता टोल नाक्याजवळ, शिवापूरचा टोल नाका. तो पास केल्यावर एक 3 किलोमीटर आहे, 3 ते 4 किलोमीटर, जास्त नाहीये. शिवापूर टोल नाक्यापासून जवळ आहे त्रिमंदिर.
हा जवळ आहे, जवळ आहे, जास्त नाहीये. पोहोचलोय म्हणजे जवळजवळ आम्ही आता.
चला आज डिपार्टमेंट पण नाहीये. पोहोचलो आता जवळ आपण त्रिमंदिरच्या.
हे काय दिसतंय ना
हे त्रिमंदिर,
लाईटमध्ये? ती काय गाडी आपल्याला मोठ्या आत ना घालवली वाटतं गाडी आपल्याला. एक नंबर असं मंदिर दिसतंय.
त्रिमंदिर पुणे. दिव्यांच्या रोषणाईमध्ये सुंदर ना.
लाईट मध्ये कसलं भारी दिसतंय मंदिर. ठीक आहे, इकडच्या साईडने आपल्याला जायचंय आता. ब्लॉगर एक असला तू काट्याचा.
इथे गाडी पार्क केली आपण त्रिमंदिरच्या बाहेर.
चला, हे काय इकडच्या साईडने आपल्याला एंट्री आहे.
काय त्रिमंदिर कुठून?
इकडच्या साईडने एंट्री आहे बहुतेक, आपल्याला माहित नाही, आपण पहिल्यांदा आलोय. चला बघूया आपण.
चला फर्स्ट टाइम आलो आम्ही चौघ पण. चला
हे काय एंट्री केली आता आपण. हे बघा, मंदिर बघा कसं दिसतंय मस्त, एक नंबर लाईटीमध्ये.
फ्री पार्किंग गणित नाही.
हे काय या गाडीने तुम्हाला फिरता पण येईल जर तुम्ही पूर्ण बॅक साईडने जायचं असेल मंदिराच्या तर, नाहीतर त्याशिवाय तुम्हाला जाता येणार नाही. हे काय इकडच्या साईडने एंट्री, इथनं वरती पायऱ्या वगैरे.
आपल्या सिक्युरिटीने सांगितलं की पार्किंग फ्री आहे इथे,
सिक्युरिटीने सांगितलं मॉन्ट्याला की पार्किंग फ्री आहे, पण मग लोक तरी बाहेर गाड्या लावतात.
बाहेर गाडी लावा.
त्याला सांगितलं पण त्यांनी तरी बाहेरच लावली मला गाडी. काय माहिती नाही, काय नाही, कुठलं होतं. अरे बस का काय बोलला तू मनात मनात मला?
काय बस हा तुझ्या आहे
चप्पल कुठं काढायची? चप्पल बघा कुठं काढायची.
कुठे
थोडं लिहिलंय ना चप्पल तर ते असेल.
आहे आहे
हा वरती. अरे बापरे, एक नंबर. व्ह्यू दाखवतो तुम्हाला मंदिराचा बघा क्वालिटी.
अरे काय होतंय सारखं? हे काय मस्त केलं एकदम, भारी वाटतंय का. हा पॅसेज आहे साईडचा मंदिराच्या. हे काय इकडं पण साईडला पॅसेज पण लई आहे.
गार्डन गेलं.
हे काय ते चप्पल वगैरे काढायच्यात आणि इथनं वरती जातील आपल्याला. घ्या चप्पल काढून पटापटा. ठीक आहे, वरती जायला सुरुवात केली आम्ही. तुमच्या आधी मला जाऊ दे, मंदिर दाखवायचं आपल्याला, मोंट्या चालताना दाखवायचं आपल्याला. ठीक आहे, इथं पण वरती पण लय पॅसेज केलाय. हे काय सगळीकडं पॅसेज आहे. हे काय आहे नक्षे वगैरे वा, मार्बल आहे मोंट्या. आतमध्ये लय भारी. हे काय बसण्याची व्यवस्था केली इथं. गादा दरवाजा एवढं मोठं.
नाही नाही, इथे.
एक आतमध्ये आलं की लेफ्ट साईडला इथं हनुमानाची मूर्ती, इकडं गणपतीची आणि तिकडं पार्वती देवीची, महादेवांची पिंड पण इथं मोठी. बघू आपण दर्शन करू पहिलं, चला. ठीक आहे, इथं नंदी महाराज आहेत. नंदी महाराज पाय पडत.
उजव्या साईडला गणपती.
ठीक आहे, इथं बजरंगबली, जय हनुमान. परत इकडं महादेवाची पिंड आहे, बरेच मोठी. इथं दर्शन झालं आता आपलं. आता गणपती बाप्पा आहे, यांचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. मूर्ती पण मस्त आहे, अरे एकदम मस्त केली. आता आपण इकडच्या साईडला बघू, चला की. यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे. काय चालू आहे तुमचं डिस्कशन?
दोन्ही घे ना मधलं.
हा.
उजव्या डाव्या साईडने गणपती आणि हनुमानाचे दर्शन घेतल्यानंतर, शंकर आणि पार्वतीचे दर्शन घेतल्यानंतर मधल्या भागात ते त्याच्या उजव्या हाताला चांद्रायण यक्षदेव, श्री चांद्रायण यक्षदेव यांची मूर्ती आहे.
डाव्या हाताला असं आपल्याला दिसत श्री पार्श्वनाथ भगवान आणि उजव्या हाताला श्री महावीर भगवान. भगवान श्री सीमंधर स्वामी यांच्या उजव्या साईडला, यांच्या मूर्तीच्या उजव्या साईडला श्री पांचगुली यक्षिणी देवी यांची मूर्ती आहे आणि त्याच्या शेजारी श्री ऋषभदेव भगवान डावीकडे आणि उजवीकडे श्री अजितनाथ भगवान यांची मूर्ती आहे.
आता आपण तिकडनं राईट साईडला आलोय. इथं एक मूर्ती आहे, ते श्री चक्रेश्वर देवीची मूर्ती आहे, चक्रेश्वरी देवीची. एकदम भारी सुंदर आहे एकदम. मूर्तीचं काम वगैरे चांगलं केलेलं आहे. इथे तुळजाभवानीची मूर्ती आहे, श्री तुळजाभवानी. इकडून इकडं आलं की आतमध्ये श्री श्रीनाथजीची आहे, ही जी आहे श्री श्रीनाथजीची आहे. परत मागं नाव लिहिलेच आहे योगेश्वर श्रीकृष्ण भगवानची मधली आणि इकडं श्री तिरुपती बालाजीची. दर्शन घेऊ आपण पहिले तिथे जाऊन. आणि इकडनं इकडे भद्रकालीचे पहिले हे बघून घेऊ आपण. आणि इकडं श्री गरुडदेव पण आहे. ठीक आहे, इथे श्री गरुडदेव आहे, इथं श्री तिरुपती बालाजी आहे, इथं योगेश्वर श्रीकृष्ण भगवान आहे. परत इकडं आहे श्री श्रीनाथजी आहे. दर्शन घेऊ सगळे आणि मग बाहेर बघू व्हिडिओ. ठीक आहे, तर बालरूपात कृष्ण पण आहे. तर इकडनं आपण बाहेर आलो, बाहेर येऊन उजव्या साईडलाच आहे श्री भद्रकाली देवीची मूर्ती. ते दर्शन घेऊ आपण आणि मग इथनं बाहेरच्या साईडला बघू काय अजून काय काय साईडचं दर्शन वगैरे झालंय आता आमचं. हे बघा वरती कसलं मस्त वाटतंय, सगळं केलं यांनी डेकोरेटिव्ह पूर्ण. या अख्खा पॅसेज हा एवढ्या ह्याच्यात सगळे आपले मंदिर वगैरे त्यांनी स्थापन केलेले आहे मूर्तींची. आता आपण इकडनं आतमध्ये आलोय, इकडनं इथमध्ये आलो की राईट साईडला आपण आलोय, आता निघलोय. ठीक आहे, इकडं पण आहे मंदिर, साईबाबाचं मंदिर आहे इथं. आणि इकडे श्री अंबा माताजीचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊ आपण. ठीक आहे, मूर्ती एक नंबर आहे, एकदम व्यवस्थित आहे.
इकडं साईबाबाचं आहे मूर्ती आहे पूर्ण प्रॉपर, इथं नाव वगैरे पण लिहिलेलंच आहे. हे दर्शन झालं आता आपलं.
प्रत्येक पिलरला एवढी मस्त नक्षी काढली ना, प्रत्येक पिलर बघा तुम्ही.
हे बघा हा साईडचा व्ह्यू कसलं भारी केलं. इथं पण वरती ह्या साईडला दिसत असेल तुम्हाला. परत ह्या पॅसेज एवढा केला इकडच्या साईडचा पूर्ण मोकळा भारी वगैरे, थांबायला वगैरे चांगलं इकडं, मस्त हवा वगैरे येते बाहेर.
माझं अन्नछत्र आहे.
चला अन्नछत्र करून घेऊ म्हणते मोठ्या, चला. <laughs>
आलं तर प्रसाद घ्या.
हे काय इकडं टॉयलेटचे वगैरे पण सोय बॅक साईडला त्याच्या. मंदिर हे बघा, हे आपण बॅक साईडला आलोय आता. मागणं काहीतरी असं दिसतं. बॅक साईडला पूर्ण सोय, अन्नछत्राची सोय, परत कॅन्टीन वगैरे पण बहुतेक आहे. हे काय इकडं ट्रिप आलेली दिसते यांची पूर्ण. ह्या बॅक साईडने आलो, इकडं पण आहेत आता मूर्ती, तिथं दर्शन घेऊ आपण.
चालू आहे.
कोणती कोणती मूर्ती ते कळेल आपल्याला.
श्री पद्मनाभ
श्री पद्मनाभ भगवानची इथं मूर्ती हे बघा. आणि त्याच्याच लेफ्ट साईडला जे की चिटकून इकडं इथं आहे श्री पद्मावती देवीची मूर्ती. दर्शन वगैरे घेतो आणि निघतो बाहेर आम्ही इथनं. आता बाहेर अजून काय बघण्यासारखं बघतोय.
ते काढतात माझ्याकडून
तर आता आम्ही आलोय बाहेर, मी सगळं दर्शन वगैरे घेऊन इथनं थोडं हे काय इकडे बसायला पण केले यांनी, बाकडं केले ते काय बसायला साईडने, सगळं वाईट केले, सगळं वाईट आहे का.
सगळं वाईट वाईट आहे.
इकडं पण बाकडं केलेत बसायला, मस्त हवा आहे इथं, गार हवा सुटली. हे का इकडं पलीकडे शेल पंप दिसतोय का तुम्हाला? हे का इथं त्याबरोबर अपोजिटला आहे. मित्रांनो आता आपण निघालोय खाली घराच्या वाटेला. बघितलं असेल तुम्ही पूर्ण मंदिर एकदम मस्त आहे. आता इथनं आपण खालच्या साईडला निघालोय, म्हणजे गाडीच्या साईडला. बघत असाल तुम्ही मस्त बांधलंय मंदिर. पॅसेज बघा केवढा आहे तुम्ही, साईडला जेवढा पण आहे ना मस्त थांबायला वगैरे केले
होय, त्याच्यावर एखादा झोपला ते वात यायचं सकाळ धरून वाकडा व्हायचा.
बघा. हा हा लय थंड पडलेलं आहे, लयच गार पडले कारण मार्बल आहे, कारण त्यामुळं अख्खं मंदिर आहे मार्बलचं, बरोबर ना?
थंडी गार सकाळ धरून आकारच वेगळा असेल त्याचा. अख्खं मंदिर मारवले अख्खा त्याचा हेच वेगळा मार्बलचे.
ए बोल की झालं का दर्शन वगैरे नीट व्यवस्थित?
एक नंबर, मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं. तुम्ही पण या दर्शन घ्यायला, मस्त वाटलं, नक्की या.
प्रशांत शेट, प्रशांत शेट निवांत थांबलेत टेकून.
हा, आतमध्ये लाइटिंग जास्त.
राहुल शेट,
एक नंबर मंदिर आहे.
दमले, अरे दमले नाही, बसले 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 बसले.
राहुल शेट दमले म्हणतोय, दमले म्हणतोय. चला आपण थोडा वेळ बसूया आणि मग निघूया.
जाताना ट्रॅफिक आपण कोंडून
मित्रांनो, आता आपण निघालोय. हे बघा त्रिमंदिर. आता लाइटिंग वगैरे पण बंद केलं. 9:30 वाजत आलेत, कारण 9:30 वाजता बंद होतं असं ऑनलाईन पण बघितलं आणि गुगलवर बघितलेलं, 9:30 वाजता बंद होतं असं दाखवलेलं त्यांनी टायमिंग.
9:30 वाजले.
आणि आता खरंच त्यांनी लाईट वगैरे पण बंद केलं. दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे सगळ्यांचं.
तुम्ही गुगलची माहिती घेऊन येऊ नका, आपली व्हिडिओ बघून या तुम्ही दर्शनासाठी.
हा व्हिडिओ बघून या तुम्ही प्रॉपर. तुम्हाला काय जर वाटलं माहिती कमी पडली कसली गुगलवर, तर आम्ही ओरिजिनल तुम्हाला येऊन गेलोय म्हणून तुम्हाला कळेल माहिती प्रॉपर.
हा, अनुभवाचे बोल.
अनुभवाचे बोले आम्ही आलोय म्हणून आम्हाला माहिती सगळं आले सगळं. म्हणजे आम्हाला कळलं होतं गुगलवर, पण आम्ही तरी लवकरच आलतो. पण खरंच 9:30ला त्यांनी बंदच करायला घेतले, लाईट वगैरे बंद केल्यात सगळ्या. आम्हाला फोटो वगैरे काढायचे होते मंदिराचे, थंबनेलसाठी पण ऍड करायचे होते, पण काय काढता आले नाहीयेत. बघू तरी.
चला, तर लाईट बंद झाली ना, समोर पण काढायचं होतं.
लाईट बंद झाली. हा समोरनं पण काढायचं होतं.
बघा गाड्या, आपल्या गाड्या दोन राहिल्या, सगळे गेले वाटतं, सगळे गेले, दोनच गाड्या राहिल्या.
हे काय या साईडने सगळे गेले, आपल्या दोनच गाड्या राहिल्यात आमच्या. हे काय दिसले का? व्हाईट ब्लॅक
काय आलं? काय तिकडे
तिकडे आहे, तिकडं त्याला नाही लाइटिंग त्यांनी दिलेली, ते नॉर्मलच ठेवलंय त्यांनी.
त्याला नाही लाईट. दुकान बघ केवढं.
<laughs> टपरी केवढे म्हणतोय.
ठीक आहे.
आता थंडी वाजायला लागली, जर्किंग वगैरे कायच नाही आणले. मॉन्टेने आम्हाला तसंच उचलून आणले डायरेक्ट कामावरनं. म्हणलं चला चला जायचंय, त्यामुळं काय थंडी वाजते आता. जा जाता बघू कैलास वेळवा आलाय त्याच्या इथं, आपण चहा पिता येईल आता. तिथं थांबू, तिथनं बघू पुढं काय करायचं ते. चला निघूया आपण, आपली गाडी काढली आपण आता. चला चला चल रे भाई, बस गाडीवर.
असतो असतो
उलट जायचंय.
इथे कुठं नसरापूरला वाळा लागेल, नसरापूरला वाळा लागेल मग नसरापूर.
मोंट्या रॉंग साईडने चला म्हणतोय, मोंट्या म्हणतोय रॉंग साईडने चला. तुम्हाला काय वाटतं रॉंग साईडने? हे तर वळूनच बसलेत. चला डायरेक्ट कैलास भेटला जाऊ आता, चहा पिऊ. लय थंडी वाजते, कारण थंडी घालवायची असेल तर एकच उपाय त्यावर चहा.
चला
चला चहा पिऊ आणि मग बघू पुढं काय करायचे ते.
हा आलो आता आम्ही कैलास भेळला थांबलोय चहा घेण्यासाठी. लय गार लागतं इथं,
लय गाडी लय गाडी
त्यामुळे चहा घ्यायला थांबलो आम्ही. आता हे दोघं येतात आहेत.
अजून आले नाही, आम्ही लय जोरात आलो गाडी पळवत.
हा, जवळजवळ 5 मिनिटात पोहोचलो आम्ही त्रिमंदिरपासून कैलास भेळला आपल्या शिवपूरच्या.
चहा पिऊ आणि ठरवू आता पुढं काय प्लॅन आहे, काय कंटिन्यू करायची व्हिडिओ का थांबवायचे ते बघू आपण.
हा,
चहा पिऊ पहिला, लय थंडी वाजते कारण.
आता कुठल्या मार्गे जायचं हे पण ठरवायचं, कारण नवलेला ऍक्सिडेंट झालाय, जुना बोगदा पण जाम आहे.
पण नाही झाला असेल नील, लय वेळ झाला आता, झाला असेल नील, कारण लोक लय होते थांबलेले, झाला असेल.
तासभर झाला तरी, 10 मिनिटात झाला, इथपर्यंत पॅक होतं फार. आता बघू,
कारण आता हे काय गाड्या बिड्या इथपर्यंत पॅक झाल्या असत्या अजून पण असतं तर झाला असेल नील सगळं.
जुना नवीन बोगदा क्लिअर झाला असेल तर निघू इथनं, नाही तर पंढरपूर मार्गे घरी जाऊ.
चहासाठी वेटिंग करताना मोंटे आम्ही अजून वेळी चहा व्हायला उकळा उकळी चालू आहे.
काय बाबा. हा, आता भाऊ कसा आहे चहा?
<laughs>
कैलास का चाय बाप है.
हा बाप आहे, ते दाखवू आम्ही तुम्हाला.
मला चहा दिला का तुम्ही?
कुठे आहे? हे काय इथं लपून लपून बोलच लागा.
काय रे,
तर मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग त्रिमंदिरचा? आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन करून खूप प्रसन्न वातावरण वाटलं.
भारी वाटलं सगळ्यांना.
मंदिरात खूप प्रसन्न वातावरण आहे. अख्खं पांढरं शुभ्र मंदिर आहे,
हा, पांढरं शुभ्र.
हा, पूर्ण मार्बल मध्ये मंदिर आहे.
अख्खं मार्बलचं.
मूर्ती पण खूप छान आहेत, आपण पाहण्यासारख्याच आहे. तुम्ही पण नक्की एकदा भेट.
नक्की.
हा, एकदा येऊन जावं, भारी आहे सगळं आतमध्ये वातावरण वगैरे पण मस्त आहे. परत मंदिरचं जे सगळं
स्ट्रक्चर भारी आहे मंदिराचं.
स्ट्रक्चर सेम राम मंदिर स्ट्रक्चर आहे सेम.
स्ट्रक्चर, हा अख्खं अख्खं प्रॉपर
सेम अयोध्येचं प्रभू श्रीरामांचं मंदिर वाटतं ते. आणि त्यात लाइटिंग केलेली आहे, ते तर अजून उजळून निघतं.
बाहेरनं बघितलं की.
खूप छान वाटतं. तुम्ही नक्की या.
तुम्हाला अलाउड आहे तिथं व्हिडिओ फोटो काढण्यात अलाउड आहे तिथं.
हा, फक्त आतमध्ये नाहीये डायरेक्ट मूर्तीचे इथं,
फार
डायरेक्ट मूर्तीची भेट.
बाहेरनं तुम्ही काढू शकता फोटो व्हिडिओ सगळे. बाकी बघण्यासारखं खूप काय काय आहे, तुम्ही एकदा येऊन जावा, तुम्हाला पण वाटेल बरं.
2 दिवसापूर्वीच आपण शिवप्रताप त्यांचा येताना प्रतापगडवरून येताना मंदिरात जायचं ठरवलं होतं. 2 दिवसानंतर मंदिरात दर्शनाला आलोय आपण.
लगेच 2 दिवस येणार असं सांगितलेलं व्हिडिओ मध्ये, लवकरच येणार आहे ब्लॉग.
हा,
लवकर म्हणजे आज येणार होता असं नव्हतं वाटलं, आजच लगेच व्हिडिओ काढायला जाणार आहे आपण तिथं दर्शनाला पण,
लगेच आलो आपण, कारण आपला असं असतं अचानक भयानक नियोजन. चॅनलच्या नावाला जागा जागतो आम्ही चौघ, असंच असतं.
कारण आपलं
चला, धन्यवाद. भेटू आज आपण पुढं. पुढचा किल्ला बहुतेक भोर तालुक्यात आणि मुळशी तालुक्यात, 2 तालुक्यांपैकी तिघं जे सांगतील तिथं निघायचं.
भाऊ अचानकच प्लॅन होता म्हणून सांगू नाही शकत काहीच, आत्ता रिव्हील नाही करू शकत की बाबा इथंच चाललंय तिथंच चाललंय.
अचानक अचानक. हा हा, कारण भोर वेल्हा मुळशी हा काळाचा विषय आपला. आपण निघू तिथं तालुक्यात तीन तालुक्यात कुठे गेलं जागे.
बघू आपण ठरवू काहीतरी, ठरवू काहीतरी मग निघू.
चला, जय श्रीराम.
चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.